नमस्कार मित्रांनो, Rebel star farm मध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता माझ्या शेळीपालनातील प्रमुख चारे कोणते आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तो पहिला चारा म्हणजे कडबा आहे. तर बघा, कडबा हा कडब्याशिवाय माझं तरी शेळीपालन सहसा म्हणजे चालत नाही असं म्हणायला काहीच हरकत नाही. कडबा आणि तुरीचं गोळी. बघा कडबा, आता आपल्या जे शेतामध्ये जे बैल असतात त्या बैलांचा मुख्य चारा हा कडबा असतो आणि हा कडबा खाऊन ते बैल आपल्या शेतामध्ये राबतात. मग विचार करा त्या कडब्यामध्ये किती ताकद असेल आणि त्या कडब्याचा रिझल्ट आपल्या शेळीपालनामध्ये किती जबरदस्त भेटत असेल. तुम्ही फक्त विचार करा कडबा. पण होतंय काय, ह्या कडब्याचं कसं आहे, आपण व्यवस्थित स्टोरेज करत नाही. कारण की जशाच तसा कडबा टाकणं, क-, कुठे सुद्धा क-, क-, काही लोक करून ठेवतात पण त्याच्यावरती म्हणजे गूळ किंवा मिठाचं पाणी न मारायचं तसं स्टोअर करून ठेवणं, मग त्याला बुरशी लागते, त्याला मुंग्या लागतात, मग त्याच्यामुळे कडबाचे प्रॉब्लेम होतात. मग सांगायचा उद्देश हाच आहे की कडब्यावरती आपण मेन महत्वाचं म्हणजे गूळ, म्हणजे गूळ आणि मीठ ह्या दोन गोष्टी कंपल्सरी वापरायच्या, कारण की मिठामुळे किडे मुंग्या वगैरे लागत नाहीत आणि गुळामध्ये चांगले कॅल्शियम वगैरे चांगले त्याला घटक भेटत असतात गुळामार्फत. मग हे दोन्ही लई महत्वाचे आहेत ह्या कडब्यामध्ये मिक्स करते वेळेस. आता बघा, ज्या वेळेस मी आता उन्हाळ्याच्या म्हणजे एंडिंगच्या टायमाला इथून ज्या वेळेस आपला जवळचा कडबा, पिवळ्याचा कडबा आपल्या फार्मवरती येईल त्यावेळेस दोनशे ते तीनशे कडबा आपण कडबा कुटीच्या साहाय्याने कट करून त्याला दोन ते तीन दिवस व्यवस्थित वाळवून त्याच्यावरती मीठ आणि गूळ वगैरे टाकून पोत्यामध्ये शिवून पॅकिंग करून ठेवणार आहोत आपण त्याला. म्हणजे मुरघासाची बॅग वगैरे आणा, ते मिनरल मिक्सचर वगैरे मारा, असं काहीच करायची गरज नाही. फक्त तुम्हाला मीठ आणि गूळ ह्या दोनच गोष्टी तुम्हाला कडबा कुटीवरती वापरायच्या. आणि तुरीचं गुळी, तुरीचं गुळी बारा महिने तुम्ही टाकलं तरी काहीच अडचण नाही, साराचे बारा महिने. कडबा, कडबा पण बारा महिने टाकू शकतो. ह्या दोन गोष्टी फार्मवरती असायलाच हव्या. ह्या दोन गोष्टी, कारण की ह्या शेळ्या आवडीनं पण खातात तुरीचं गुळी. आता तुरीचं गुळी म्हणजे कसं आहे, शेळ्यांचं लवकर पोट भरते, शेळ्या जबरदस्त आवडीनं खातात. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं सुद्धा की तुरीची गुळी किती आवडीनं खातात शेळ्या. आणि चौथा विषय असा आहे की बऱ्याच शेळी पालकांचं म्हणणं आहे की हरभरा, हरभऱ्याचं गुळी शेळ्या खातच नाहीत. हरभरा आणि सोयाबीन, सोयाबीनचं थोडं थोडं खातात पण हरभऱ्याचं गुळी खातच नाही शेळ्या. हे बघा कसं करायचं, ज्यावेळेस तुम्ही कडब्यावरती मीठ आणि गुळ टाकून ज्यावेळेस स्टोअर करून ठेवता त्याच्यावरती हे हरभऱ्याचं गुळी टाकायचं आणि मिक्स, मिक्स चारा ज्यावेळेस आपण आता वरी समजा आता हरभऱ्याचा गुळीचा तरवा आहे आणि खाली तुमचा कडबा आहे, तर दोन्ही, दोन्ही एक वेळेस ओढून घ्यायचं आपल्या ह्याच्या साहाय्यानं. अजून ते टाकायचं शेळ्यांना पावसाळ्यामध्ये. आणि पावसाळ्याच्या सा-, पावसाळ्यामध्ये जास्त खातात हरभऱ्याचं गोळी. आणि काय आता समजा आता हरभऱ्याची रास झाली आहे, लगेच स्टोअर करून घेऊ नका, थोडं उन्हामध्ये एक दीड महिना, एक महिना, कमीत कमी एक महिना मस्त त्याला पूर्ण ऊन खाऊ दे त्या हरभऱ्याला. त्याच्यामुळे काय होते, त्याचा ओलावा, त्याची आर्द्रता थोडीशी नाहीशी होते आणि जे आम जे असते, जे आंबटपणा असतो तो थोडासा कमी होतो. त्याच्यामुळे हरभऱ्याचं गोळी ह्या पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी स्टोअर करून ठेवा. कडब्यासोबत हरभऱ्याचं गोळी आपण टाकू शकतो, कारण हरभऱ्याचं गोळी पण तितकंच महत्वाचं आहे. आता सोयाबीनचं गोळी शेळ्या खातात मान्य आहे, पण तितकं आवडीनं खात नाही. माझ्या पण शेळ्या खात नाही सोयाबीनचं गोळी, कारण त्यांना कसं आहे, एकदम टॉप क्वालिटीचं गोळी पाहिजे. सोयाबीनचं गोळी जरी जरा जरी तुमचं भिजलेलं असेल रास करते वेळेस किंवा जरा जे आता अवकाळी पावसामुळे समजा तुमचं झाकणं वगैरे झालेलं नाही त्यावेळेस जर भिजलेलं असेल तर अजिबात सोयाबीनचं गोळी खात नाही शेळ्या, आणि माझ्या पण खात नाहीत. आणि तसं म्हणा विचार करायला गेलं तर कडबा पण खात नाही तर तुरीचं गोळी खात नाही, पण सोयाबीन तर खातच नाही. त्याच्यामुळे सोयाबीन रास झाल्या झाल्या तुम्ही स्टोअर करून ठेवा एक नंबर. पण हरभऱ्याचं गोळी एक महिन्याच्या नंतरच एक महिन्याच्या नंतरच स्टोअर करून ठेवा हरभऱ्याचं गोळी. आणि सोयाबीनचं गोळी लगेच स्टोअर करून ठेवा तर काहीच अडचण होत नाही. पण तुरीच्या गोळ्या सुख्या चाऱ्यामध्ये कडबा आणि तुरीचं गोळी ह्या दोन गोष्टीशिवाय शेळीपालन माझं तरी माझ्या भागात, आता माझा जिल्हा धाराशिव आहे, तालुका उमरगा, तर माझ्या भागामध्ये कडबा आणि तुरीची गोळी सहज उपलब्ध पण होतं आणि ह्याच्याशिवाय माझं शेळीपालन चालत नाही याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. कारण हे बघा, हिरवा चारा ज्यावेळेस आपण खा जनावरांना खाऊ घालतो त्यावेळेस मान्य आहे, चांगले आहे, ती पण असायलाच पाहिजे. कारण की एकतर सुक्या चाऱ्यावरती पण शेळीपालन होत नाही, हिरव्या चाऱ्यावरती पण शेळीपालन होत नाही आणि थोडंसं हायड्रोपोनिक वगैरे त्याच्यावर पण होत नाही. सर्व घटक शेळीला आवश्यक असतात. पण मेन बेस जो आहे शेळीपालनाचा, सत्तर टक्के शेळीपालन हे आपल्या सुक्या चाऱ्यावरती अवलंबून आहे. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. आणि तीसच टक्के तुमचं शेळीपालन हे हिरव्या चाऱ्यावरती अवलंबून आहे. हे बरेच जण काय करतात, एक ते एक कडबा आहे ना, ओके कडबा, बाकीचं काय लावलं नुसता मेथी घास, नुसत्या मेथी घासावर कडब्यावर शेळ्या राहणार नाही, नुसत्या मक्का तो ते लावल्या नुसतं तुरीचं गोळी राहणार नाही शेळ्या. ते त्याला काय करायचं, कडबा, तुरीचं गोळी, हरभऱ्याचं गोळी, सोयाबीनचं गोळी ह्या गोष्टी आपल्या फार्ममध्ये स्टोअर करून ठेवायला लागणार. मुळात हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्यामध्ये पावसाळ्याला काय काय अडचणी येतात. हे बघा, पिल्लांना दूध पुरत नाही, शेळीला दूध फुटत नाही, शेळीला येणारी सतत सतत येणारी बोकांडी, पिल्लाला लागणारी संडास वगैरे किंवा अनेक आजार शेळीची म्हणजे कसं आहे, प्रतिकारशक्ती कमी होणं पिल्लांची, शेळी सतत आजारी पडणं, जनावर खराब दिसणं, ह्या गोष्टी जर आपल्याला जर टाळायच्या असतील तर पावसाळ्यामध्ये कडबा आणि तुरीचं गुळ स्टोअर करून ठेवा. हे बघा, अजून वेळ गेलेली नाही, दोन दोन तीन महिने आहेत, अजून तीन महिन्यामध्ये तुम्ही स्टोअर करून घेऊ शकता. हे बघा, ज्याच्याकडे अवेलेबल नसेल तुरीचं गोळी त्यांनी विकत आणून घ्या स्टोअर करून, काही अडचण नाही, परवडते शेळी पालन. विकतचा चारा आणला तरीही सुद्धा परवडते, फक्त प्रॉपर वेनं तुम्ही काम केलं पाहिजे. हे बघा, विशेष संगोपनाचा आहे. आता बऱ्याच जणांचा सहा महिन्याचा बोकड पाच सहा हजाराचा जातो, माझा बोकड सहा महिन्याचा दहा हजार प्लस जातो. हे संगोपनाचा विषय आहे. मला हे सांगायचं ह्या व्हिडिओमधून की बरेच जण हिरव्या चाऱ्यावरती लक्ष जास्त देतात आणि सुक्या चाऱ्यावरती अजिबात लक्ष देत नाहीत. कारण की कडबा कडबा स्टोअर करून ठेवताना गुळ आणि मीठ करायचं. ह्यावेळेस ज्यावेळेस प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ज्यावेळेस आपण कडबा कुट्टीद्वारे शंभर दीडशे कडबा पूर्ण बुकटी करून त्याची व्यवस्थित वरती मीठ वगैरे मारून, आता समजा शंभर कडबा शंभर कडबा दोन दीडशे कडब्यावरती चार ते पाच किलो मीठ आणि पाच ते सहा किलो गुळ वगैरे मस्तपैकी मारायचं. मिनरल मिनरल मिक्सर वगैरे मारायची गरज नाही, कारण ज्यावेळेस तुम्ही गवारीमध्ये टाकून देता त्यावेळेस मिनरल मिक्सर थोडंसं मारू शकता. आणि हिमालयाचं बत्तीसा पावडर पण आणून ठेवा. आणि ज्यावेळेस पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून आपण मेडिसिन्स वगैरे आणणार आहोत त्यावेळेस शंभर टक्के तुम्हाला व्हिडिओ येणारच आहे. फक्त सांगायचा उद्देश असाच आहे की पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून, पावसाळ्याच्याच नाही बारा महिने शेळीला सुका चारा हवाच. एकदा जर सुका चारा जर तुमच्या फार्मवरती संपला तर तुमच्या शेळ्या खराब होणार. दिवसभर चारा खाणार तुमच्या शेळ्या जबरदस्त कोवळा का चारा लुसलुशीत पाणीदार चारा खातील, शेळ्या टाईट होतील. पण ज्यावेळेस शेळी सकाळी तुम्ही बघता तर एकदम खपाटी खपाटी शेळी झालेली दिसेल दुपारपर्यंत. मग नंतर आणि शेळीचं पोट भरेल आणि रिझल्ट पण व्यवस्थित भेटत नाही शेळी पालनामध्ये. त्याच्यामुळं सुका चारा एखादी वेळेस हिरवा चारा एखादी कमी लावा चालते, काहीच अडचण नाही. तुम्ही हिरवे चारे फक्त सुबाबळ तुती आणि आपल्या फोर जी बुलेट नेपियर लावा, पण कडबा, तुरी, हरभऱ्याचं गोळी, सोयाबीनचं गोळी ह्या दोन्हीतलं एक तरी कंपल्सरी ठेवा म्हणजे ठेवा. जर तुम्हाला शेळीपालन करायचं असेल तर, सक्सेस व्हायचं असेल तर. तर मला तरी असं वाटतंय, माझा पर्सनली अनुभव ह्या कडबा आणि तुरीच्या गोळीवरती माझं बंदिस्त शेळीपालन हे चालतं. आणि आपलं कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिनमध्ये वापरतच असतो, कारण की इतक्या एवढ्या चाऱ्यावरती कुठं आपण शेळीपालन बंदिस्त करू शकतो का, विचार करायची गोष्ट आहे. कारण जे घटक आपल्याला आता ह्या चाऱ्यामधून भेटत नाही ते आता औषधातून आपल्याला पुरवावे लागतात शेळ्यांना. त्याच्यामुळे तुम्हाला तर माहितीच, आता मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलाच असाल तुम्ही आपल्या शेळ्यांच्या तब्येती वगैरे कशा आहेत, कसं संगोपन केलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यामुळे काय होते, मागचे पुढचे व्हिडिओ तुम्हाला सर्व व्हिडिओ येऊन जातात आणि काय अडचणी असेल तर ते पण नक्की सांगा. आणि ज्या वेळेस आपल्या फार्मवरती शेळ्यांची डिलिव्हरी होईल पंधरा मे ते वीस मेच्या दरम्यान, त्यावेळेस जन्मल्यापासून पिलांचं ग्राईप वॉटरपासून विक्रीपर्यंत सर्व संगोपन आपण सर्वांना सांगणार आहोत. त्याच्यामुळे अत्यंत महत्वाची व्हिडिओ, पावसाळ्याच्या सुरुवातीची अत्यंत महत्वाची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्याच्यामुळे रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.